वर्मा लॉन्स, तुमच्या खास क्षणांसाठी एकमेव परिपूर्ण ठिकाण. लग्न समारंभासह कोणताही खास कार्यक्रम आयुष्यभर लक्षात राहतील अशा सुंदर आठवणींसाठी वर्मा लॉन्सच निवडा. विशाल व सुंदर हिरवळ, आकर्षक व प्रशस्त लॉन, सुरक्षित पार्किंग सुविधा, उत्कृष्ट केटरिंगची सोय, स्टेज, लाईट्स, डेकोरेशन उपलब्ध. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. कांद्याच्या भावात मोठी घसरण झाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर छावा क्रांतिवीर सेना तसेच शेतकऱ्यांनी इंदोर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. कांद्याला हमीभाव द्यावा अशा मागण्या शेतकऱ्यांनी केल्या असून आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती.
आज पुणे इंदूर महामार्गावरती येवला कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून रस्ता रोको करण्यात आला की याचं कारण म्हणजे कांद्याचे भाव हे एक हजार रुपयाच्या आत आले. आमच्या कांद्याला प्रति किलोला खर्च हा पंचवीस रुपये आहे. शासनाला आमची माफक मागणी आहे, आम्हाला किमान दोन हजार रुपयाच्या पुढं भाव भेटावा हीच आमची मागणी.
श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न.